यंदा कोकणात 103% इतका सर्वाधिक पाऊस होईल, तिथं ऑगस्ट महिन्यात महापुराची शक्यता आहे, असा अंदाज शहरातील ज्येष्ठ कृषी हवामानतज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी दिलाय. डॉक्टर साबळे यांनी तयार केलेल्या साबळे मॉडेलच्या सहाय्यानं हा अंदाज व्यक्त केलाय. गत 22 वर्षांपासून ते मान्सूनचा स्वतंत्र अंदाज देत आहेत. त्यांनी सांगितलंय की यंदा मान्सून मागच्या वर्षीच्या तुलनेत राज्यात खूप चांगला बरसेल. मात्र जूनचा पहिला पाऊस जोरदार पडल्यावर काही भागात मोठा खंड पडण्याची शक्यता आहे. तसंच जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये चांगला पाऊस होईल. ऑगस्टमध्ये कोकणात महापुराची शक्यता आहे, त्यामुळे शासनानं खबरदारी घ्यावी असाही इशारा त्यांनी दिलेला आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पत्रकार परिषदेत डॉक्टर साबळे यांनी वाऱ्याची दिशा, ताशी वेग आणि सूर्यप्रकाशाचा कालावधी यावरती हा अंदाज मांडलाय. त्यानुसार कोकणमध्ये 103 ते 106% पाऊस पडणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये 97 ते 100, विदर्भामध्ये 98 ते 103, मराठवाड्यात 97, उत्तर महाराष्ट्रामध्ये 98%. तर जून व जुलै महिन्यात धुळे, राहुरी, अकोला, पाडेगाव, शिंदेवाही, पुणे, कोल्हापूर इथं मोठ्या पावसाचे खंड पडण्याची शक्यता आहे, कारण या भागात वाऱ्याचा वेग, सूर्यप्रकाशाचा कालावधी आणि तापमान कमी आढळेल. दापोली, नागपूर, निफाड, सोलापूर, जळगाव आणि परभणी इथं खंडाचा कालावधी कमी राहील. ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात पावसाचं प्रमाण अधिक असेल. कमी दिवसात जास्त पाऊस आणि काही काळ मोठे खंड असा पॅटर्न राहील. यंदा ईशान्य भारतात रेमल चक्रीवादळामुळे मान्सून तिकडे लवकर गेलाय. मात्र केरळ शाखेकडून येणारा मान्सून सध्या किंचित अडखडल्यानं तो तळ कोकणात 5 जून ऐवजी 7 ते 8 जून रोजी येईल असा अंदाज वाटतोय. पुढे 9 व 10 जून रोजी मुंबई, पुणे शहरात आणि त्यापुढे 12 ते 17 जून पर्यंत राज्यात सर्वत्र पुढे जाईल. मागच्या वर्षी इतका तो केरळात अडकणार नाहीये, कारण राज्यात हवेचे दाब सध्या 1006 हेक्टा पास्कल इतका आहे. ते 104 वर जाताच मान्सून पुढे सरकेल. असेच पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.